नमस्कार मित्रांनो, मी केदारनाथ ढाकणे बोलतो. आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे श्री ढाकणे जनरल स्टोअर्समध्ये. आमचे दुकान अनेक वर्षापासून ग्राहकाच्या ग्राहकांच्या विश्वासावर चालत आहे. चांगल्या दर्जाच्या वस्तू आणि योग्य दर हेच आमचे ध्येय आहे. आमच्या दुकानात शाळा कॉलेजसाठी लागणारी स्टेशनरी सहज मिळते. वही, पेन, पेन्सिल, रंग सगळ्या एकाच ठिकाणी आहे. तसेच आमच्याकडे गिफ्ट देण्यासाठी, लग्न समारंभामध्ये देण्यासाठी, वास्तुशांतीसाठी छान वस्तू आहेत. शॉपिंगसाठी काचेच्या सजावटीच्या वस्तू पण आमच्याकडे उपलब्ध आहेत. घड्याळ, खेळणी आणि रोजच्या वापरातील लहान वस्तू ह्याही आमच्याकडं उपलब्ध आहेत. महिलांसाठी मेकअपचे सामान, कानातले, ज्वेलरीसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. बांगड्या, मंगळसूत्रे आणि रोजच्या वापरात मेकअप योग्य दरात मिळ मिळते. लहान मुलांसाठी किड्स आयटम आणि आवडती खेळणी आमच्या दुकानात आहे. आपण शाळेच्या साहित्यापासून गिफ्ट, घड्याळ, मेकअप किंवा रोजच्या उपयोगासाठी वस्तूचे श्री ढाकणे जनरल स्टोअरला नक्की भेट द्या.
Si vienes a mi cama, a mi cama. No me aguanto.
एक वेळ अवश्य भेट द्या व आमचा पत्ता जालना छत्रपती संभाजीनगर रोड, मार्केट कमिटीच्या गेटसमोर, बदनापूर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आपल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कॉमेंट करायला विसरू नका.